नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या रक्षाबंधन स्पेशल तुम्ही एखादी साडी घेणार असाल तर तुम्ही अशा लेसच्या साड्या नक्कीच घेऊ शकता. काठपदर साड्या तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात किंवा लग्नामध्ये घालत असतो, पण सध्या अशा लेस बॉर्डरच्या साड्या खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांचे नवनवीन असे कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. साडीमध्ये खूपच सुंदर असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे साडीचा लुक हा खूपच सुंदर दिसतो. साडीवर तुम्ही हेवी ज्वेलरी कॅरी केला तर तुमचा लुक हा खूपच ब्युटिफुल दिसतो. साड्यांमध्ये असे नवनवीन पॅटर्नसुद्धा पाहायला मिळतात. सध्या काठपदर साडीऐवजी अशा साड्या नेसण्याचा खूपच ट्रेंड चालू आहे. या साड्यांचे युनिक व नवनवीन डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. या साडीवर तुम्ही नवनवीन फॅन्सी ब्लाऊज स्टिच केले तर तुम्ही एकदम स्टायलिश व मॉडर्न दिसाल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.